तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या क्रिएशन बीट्स या चॅनलवर. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे, आपण जे व्हिडिओज टाकतो YouTubeवर वगैरे, तर काय काय जणांचे व्हिडिओज कसे viral होत नाही, तर का होत नाही, तर त्यासाठी मी तुम्हाला काही टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि जर व्हिडिओज आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया आता. जातो मी मोबाईलच्या स्क्रीनवर, तिथे तुम्ही सर्व तुम्हाला जे जे काय स्टेप असतील त्या सर्व मी तुम्हाला त्याच्यावर सांगेन. तर आता आपण जाऊया मोबाईलच्या स्क्रीनवर. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे मोबाईलच्या स्क्रीनवर. मोबाईलच्या स्क्रीनवर मी आता तुम्हाला सर्व सांगणार आहे काय काय करायचं आहे आणि काय नाही ते. तर सर्वात आधी आपण काय करायचं माहिती आहे, ज्या टाईपचे आपण व्हिडिओ टाकणार आहोत ना, जर तुम्हाला टाकायचे असतील स्टेटस व्हिडिओ किंवा कुठचे पण टेक चॅनल वगैरे व्हिडिओ टाकायचे असतील ना तुम्हाला, तर तुम्हाला आधी काय करायला लागतं, YouTubeला जाऊन तुम्हाला आधी जे काय तुम्ही टाकणार आहे त्याबद्दल सर्च करायला लागतं आणि त्याच्यावर तुम्हाला ट्रेंडिंग कोणते जे टॅग्स आहेत वगैरे, किंवा म्हणा गेलात तर तुम्ही जे सर्च करता ते कोणते कोणते ट्रेंडिंग टॉपिक्स आहेत ते तुम्हाला त्याच्यातून बघायला लागतात. तर आधी आपण वायफाय ऑन करून जाऊया YouTubeला. स्क्रीन रेकॉर्डिंग मी चालू ठेवले. तर आता YouTubeला आल्यानंतर आपण पहिल्या आधी काय करायचं, इथं सर्चवर दाबायचं. सर्चवर दाबल्यानंतर तसं जसं मला व्हॉट्सअप स्टेटस टाकायचे, मग मी बोलायला गेलो तर गणपती स्टेटस टाकतो, गणपती व्हॉट्सअप स्टेटस. तर आपला क्रिएशन बीट्स चॅनल असल्यामुळे आपण म्हणजे स्टेटस व्हिडिओ पण टाकतो. तर मी गणपती व्हॉट्सअप स्टेटस असं टाकलं आहे. तर इथे बघा, इथे आपल्याला 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 असे टॉपिक्स आलेत. 10 टॉपिक्स आलेत ते बघा तुम्हाला दाखवतो. आता हे पहिल्या जर आपण दाखवलं, या साईडला जे निशाण दाखवत आहे हे तर ॲरो दाखवतो ना या साईडला, ते ॲरो म्हणजे ते ट्रेंडिंग आहेत. म्हणजे त्या टॉपिक्स आपण त्या टॉपिक्सवर जर आपला व्हिडिओ टाकला तर तो एकतर ट्रेंडिंगला जाणार. तर आपण एका कुठल्या तरी टॉपिकवर जाऊया. मला वाटतं हा खालचा एक न्यूवाला जाऊया. याच्यावर सर्च केल्यानंतर जसं तुम्ही हा टॉपिक टाकाल त्याच्यानंतर तुमच्या व्हिडिओ याच्यामध्ये येणार. असं आपल्याला आधी आपल्या व्हिडिओचा, जसं की कुठला पण असं तुमचा व्हिडिओ असेल तर त्याच्यावर तुम्हाला आधी टॉपिक्स आहे ते इथं शोधायचे. तुमच्या ह्याच्यावर व्हिडिओवर रिलेटेड कुठले टॉपिक्स असतील तर. त्यानंतर काय करायचं आहे माहिती आहे तुम्हाला, अपलोड कसं करायचं आहे. तर अपलोड करण्यासाठी तुम्हाला परत YouTubeला जायचं आहे. YouTubeला गेल्यानंतर इथं प्लस जे काही बटन असतं तर तो दिसल्यानंतर मग तुम्ही पुढचा नेक्स्ट करा.
प्रोसेसिंग चालू आहे. वायफाय जरा स्लो आहे, त्या कारणाने व्हिडिओ स्लो झाला जरा. तिथं हे वालं साईन आहे, तिथे साईन केल्यानंतर पुन्हा नेक्स्ट करायचा. नेक्स्ट केल्यानंतर काय करायचं माहिती आहे, आता इथे आलं आहे, इथे आधी तुम्हाला इथे पेन्सिलवालं बटन आहे, तिथे दाबल्यानंतर तुम्हाला इथे एक पुढे हे आपलं थंबनेलसारखं असतं ना, तर थंबनेल इथे चॉईस करायचं आहे कोणतं ठेवायचं. मी हा ठेवला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे काय करायचं माहिती आहे, टायटल लिहायचं आहे. टायटल असा लिहा की जेणेकरून तो जो पण कोणी सर्च करणार असेल आणि सर्च केल्यानंतर तुमचा व्हिडिओ त्याच्यामध्ये आला पाहिजे, असं टायटल लिहा. टायटल जास्त मोठा लिहिला नाही तरी चालतो. शॉर्टकटमध्ये कुठला पण, जसं की मी आता लिहिलं की गणपती बाप्पा व्हॉट्सअप स्टेटस, तर जर मी एवढा तरी टाकला तरी हा व्हिडिओ ट्रेंडिंगला जाऊ शकतो. का? कारण जो आपण टॉपिकमध्ये बघितला होता की सर्च केल्यानंतर त्याच्यामध्ये हा पण आला होता स्टेटस, तर पुढे एक न्यू म्हणून आला होता. तर हा जरी आपण टाकला तरी आपली व्हिडिओ ट्रेंडिंगला जाऊ शकते. अजून काही स्टेप आहेत ते तुम्हाला सांगतो मी. ते झाल्यानंतर मग आपण काय करायचं माहिती आहे, इथं 2-3 टॅग्स टाकायचे, हॅशटॅग. तर कोणते तुम्हाला मी सिक्रेटली सांगतो. मला वाटतं मी नंतर तुम्हाला एक स्क्रीनशॉट पाठवतो टॅग्सचं. तर टॅग्स आहे ते तुम्ही जर लावले तर तुमचे व्हिडिओ 100% मला तर वाटतं आहे ट्रेंडिंगला जाणार. त्याच्यानंतर आपला जर दुसरा व्हिडिओ असे जर टाकायचे असतील तर तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता. त्याच्यानंतर मग ते झालं की तुम्ही अपलोडवर क्लिक करा. अपलोड क्लिक केल्यानंतर मग काय करायचं माहिती आहे, त्याच्यानंतर मग पूर्ण बॅक गेल्यानंतर मग youtube कुठे गेला, व्हिडिओज आणि प्लस व्हॉट्सअप स्टेटस टाकतोय. तर आपण काय करायचं, आता हा एक व्हिडिओ आपण अपलोड केलेली आहे. त्याच्यानंतर त्या व्हिडिओमध्ये जायचं आणि इथे वरती पेन्सिलसारखं असेल, पेन्सिलसारखं इथे पेनासारखं असेल तर त्याच्यामध्ये क्लिक करून नंतर मग आपल्याला इथे सर्व डिटेल्स दाखवतील, जसं की आपले पब्लिक व्हिडिओ आहे. त्याच्यानंतर मग जिथे मी इथे टाकलं आहे टायटल टाकलं ते दिसतं आहे, हॅशटॅग टाकले आहेत. त्याच्यानंतर आपण डिस्क्रिप्शन चेक करू शकता, त्याच्यामध्ये मी हॅशटॅग टाकले आहेत वगैरे आणि इथे माझं सर्व खाली टाकलं आहे जे काय असेल ते. तर त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं माहिती आहे, तर मोर ऑप्शनवर जायचं आहे. मोर ऑप्शनवर गेल्यानंतर इथं सर्व हे बघा, म्हणजे कॅटेगरी कोणती आहे, पीपल अँड ब्लॉग वगैरे, तर तुम्ही दुसरी पण ठेवू शकता, याच्यामध्ये ऑप्शन असतात हे बघा, तर हे पण टाकू शकता, तुमच्यावर आहे कोणतं ते, जेणेकरून तुमची व्हिडिओ viral होऊ शकते. त्याच्यानंतर मग काय करायचं, आपल्याला टॅक्स मेन असतात, टॅक्स आणि हॅशटॅग हे दोन मेन असतात, जेणेकरून व्हिडिओज viral मध्ये जातात आणि ट्रेंडिंगमध्ये येतात. म्हणजे viral मध्ये जाऊन views वाढले की मग ट्रेंडिंगमध्ये येणारच. तर आता तुम्ही इथं मी जे काय लावले, शॉर्ट लावले, व्हिडिओ, YT short, YouTube, हे जे मी 4 पहिले लावले ते मेन हॅशटॅग आहेत. म्हणजे हॅशटॅग पण म्हणू शकता आणि टॅग्स पण म्हणू शकता, दोन्ही मेन आहेत.
तर हे जर लावलं तर तुमचे views वाढणारच आणि तुमची ट्रेंडिंगला व्हिडिओ जाणार. कारण youtube आणि हे मेन जे टॅग्स आहेत ना ते आपल्याला व्हिडिओज आहेत ते ट्रेंडिंगमध्ये जाण्यासाठी मदत करतात. त्याच्यानंतर ते झाल्यानंतर मग आपण काय करायचं माहिती आहे, त्याच्यानंतर मेन व्हिडिओ अपलोड करण्यासाठी मेन काय असतं माहिती आहे, टायटल, थंबनेल आणि टॅग्स जे काय तुम्ही वापराल ते असतात. तर मी तुम्हाला आत्ताच समजवलं आहे कसं काय करायचं ते. आधी व्हिडिओ अपलोड कशी करायची, त्याच्यानंतर काय मेन लागतं, टॅग्स लागतात मेन. त्याच्यानंतर तुम्हाला एक स्क्रीनशॉट पाठवतो मी जे जे काय मेन लागते ते. त्याच्यानंतर मग आपण काय करायचं, कुठून व्हिडिओ अपलोड करायची, तुम्ही बाहेरून व्हिडिओ अपलोड केली काय आणि यूट्यूबमधून केली काय सेम असतं. फक्त काय महत्त्वाचं आहे की तुम्ही टॅग्स आणि हॅशटॅग हे दोन्ही जर लावलात आणि तुमचा टॉपिक जो आहे तो आधी यूट्यूबला सर्च करायचा आणि त्याच्यामध्ये कोणते कोणते टॉपिक जे येतात आहे ते जर तुम्ही आपल्या टॅग्समध्ये लावला तर तुमचे 100% व्हिडिओ viral होणार. तर मित्रांनो आजसाठी एवढंच आहे. तुम्हाला मी जे काही स्क्रीनशॉट व्हिडिओच्या शेवटीला देईन आत्ता व्हिडिओ क्लोज आहे व्हायच्या वेळी, तर आत्ता तुम्ही ते स्क्रीनशॉट बघा आणि जे काय मी मेन हॅशटॅग देतो आहे ते तुम्ही वापरा तुमच्या व्हिडिओमध्ये आणि यूज करून बघा. तुम्हाला जर युजफुल वाटलं तर तुम्ही व्हिडिओला शेअर करू शकता. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, आजसाठी एवढंच आहे. तर मित्रांनो व्हिडिओला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, आत्तासाठी एवढंच, बाय.